कोथिंबीरचं सीझन आलं की एकदा तरी घरी व्हायला पाहिजे असा पदार्थ तो म्हणजे कोथिंबीर वडी. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने प्रत्येकाच्या घरात करता येईल असा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे कोथिंबीर वडी. साध्या सोप्या पद्धतीने कोथिंबीर वडी कसं करायचं ते पाहूया. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, एक मोठी जोडी कोथिंबीरची घेतलेली आहे, कवळ्या देठासहित घेतलेली आहे. देठामध्ये जास्तीचा स्वाद असतो, फक्त पानं घेऊ नका, देठं घ्या आणि जमेल तेवढं बारीक चिरून घ्या. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि अगदी बारीक असं चिरून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली कोथिंबीर जी आहे आपल्याला मोजून घ्यायची, म्हणजे आपल्याला पीठ टाकायला सोपं पडतं. तर या ठिकाणी 3 वाट्या म्हणजेच एक मोठी वाटी घेतलेली आहे, त्या वाट्याने 3 वाटी इतकं हे कोथिंबीर झालेलं आहे. त्यासाठी मुठभर हिरव्या मिरच्या म्हणजेच एक 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 2 इंचाचं आलं, 15 ते 20 लसूण पाकळ्या, चमचाभर जिरे, पाणी न टाकता याचा वाटण तयार करून घ्यायचं. घेतलेल्या कोथिंबीरमध्ये आपल्याला हे वाटण टाकून घ्यायचं आहे आणि सोबतच यामध्ये काही पावडर मसाले टाकायचं. तर धने पावडर टाकायचं 2 चमचे इतकं आणि त्याचबरोबर एक अर्धा चमचा हळद या कोथिंबीर वडीला छान रंग येण्यासाठी, चमचाभर ओवा हातावर चुरून टाकायचा आणि मुठभर इतकं तीळ यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच चवीपुरतं मीठ टाकत आहे. आणि त्याचबरोबर इथे मी ज्या मोठ्या वाटीने मी कोथिंबीर मोजून घेतली त्याच वाटीने 1 वाटी इतकं इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बारीक दळलेलं बेसन पीठ घ्यायचं, जाड असेल तर ते घेऊ नका, कोथिंबीर वडीला छान असं बाइंडिंग येत नाही. पहिल्यांदा हाताने छान व्यवस्थित एकसारखं हे पीठ मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा जास्तीचा वापर करायचा नाही किंवा नसेल तरी काही हरकत नाही, पण थोडंसं 1-2 चमचे पाणी टाकणं गरजेचं आहे, पीठ व्यवस्थित याला लागून राहतो. त्यासाठी आता इथे मला आणखीन पीठ लागल असं वाटत आहे, कारण याला व्यवस्थित बाइंडिंग आलेली नाही. तर जास्तीत जर कोथिंबीरच्या काड्या किंवा पानं दिसत असेल तर काही फायदा नसते त्याचा, वडीचा अगदी पाला पाला खाल्ल्यावानी किंवा कोथिंबीर खाल्ल्यावानी लागतो, वडी खाल्ल्यावानी लागत नाही. त्यासाठी आणखीन एक पाव वाटी इतकं मी इथे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक थोडंसं एक 5 ते 6 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यामुळे पीठ व्यवस्थित त्याला बाइंडिंग होतो आणि सोबतच एक 4 चमचे तांदळाचं पीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे कोथिंबीर वडीला छान कुरकुरीतपणा येतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपला छान व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. इतपत आपलं हे कोथिंबीर वडीचं पीठ तयार व्हायला पाहिजे. तर या ठिकाणी एकसारखं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता जास्तीचं असं हे कोथिंबीरचा पाला दिसत नाही किंवा अगदी पीठ दिसत नाही. या पद्धतीचं पीठ तयार झालं की लगेचच आपल्याला याची वडी तयार करून घ्यायचं आहे. एखाद्या ताटामध्ये तुम्ही थापून घेऊ शकता किंवा लांबट या पद्धतीने गोळे तयार करून घेऊ शकता. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि लांबट या पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचं आहे. तर अगदी जाड करायचे नाही, जमेल तेवढं थोडंसं बारीकच ठेवायचं. जास्त जाड ठेवलं की वडी जास्त असे जाड अशा होतात. तर या पद्धतीने अगदी जाड नको किंवा अगदी पातळ नको, या पद्धतीने वडी तयार करून घ्यायचं. पांढऱ्या तिळामध्ये छान घोळून घ्यायचं, म्हणजे दिसायला वडी छान दिसते आणि खायला सुद्धा तीळ वरतून लावल्यामुळे खमंग लागतात. तर या पद्धतीने सगळे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इथे साधारण 6 ते 7 गोळे तयार झालेले आहेत. तर आता चाळणीमध्ये मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल जे लावल्यामुळे हे वडी चिटकणार नाही आणि त्याचबरोबर आपले जे वडी आहे थोडीशा अंतरावर ठेवायचं, कारण हे शिजल्यानंतर म्हणजे वाफल्यानंतर फुगल्या जाते, त्यासाठी थोडीशा अंतरावर आपल्याला हे वडी ठेवून घ्यायची आहे. आणि जेवढं मावते चाळणीमध्ये त्यापेक्षा थोडंसं कमीच ठेवायचं, म्हणजे थोड्या थोड्या अंतरावर. तर या ठिकाणी चाळणीमध्ये 4 मावलेले आहेत. त्याच पद्धतीने आता आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. वाफण्याकरता मी कढईमध्ये आधीच पाणी टाकून घेतलेलं होतं, गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर एक स्टँड ठेवलेला आहे, म्हणजे आपण जेव्हा चाळणी ठेवतो डायरेक्ट पाणी त्याला लागू नये म्हणून. आता गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा, मोठा नको किंवा अगदी कमी नको, मध्यम गॅसवर आता झाकण लावून साधारण एक 20 मिनिटं छान वाफून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला वाफवते वेळेस जेव्हा आपण झाकण लावतो तर अगदी गच्च असलेलं लावायचं, म्हणजे वाफ जाऊ द्यायचं नाही, छान पटकन वाफल्या जाते. तर 20 ते 25 मिनिटानंतर इथे आपल्याला सुरी किंवा चमच्याने चेक करायचं आहे आतमधल्यापर्यंत छान शिजला गेलेला का. तर कोरडं निघत असलं आणि याचा रंग चेंज झालं की समजायचं आपली कोथिंबीर वडी व्यवस्थित वाफल्या गेलेली आहे. थंड करायला ठेवायचं, पूर्णपणे थंड झालं किंवा कोमट गरम असते वेळेस तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे कट व्यवस्थित होतो. तर इथे मी सगळ्या कोथिंबीरच्या वड्या या पद्धतीने कट करून घेतलेल्या आहे. तर या पद्धतीने कट झाल्यानंतर तुम्ही सगळेच एकदा तळून घेऊ शकता किंवा अर्धे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून लागेल तसं हे तळून घेऊ शकता. तर मी इथे तळणार नाही, थोडंसं तेलामध्ये हे परतून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जर छान आणखीन कुरकुरीत वडी आवडत असेल आणि तळलेला आवडत असेल तर तुम्ही तळून घेऊ शकता, काही हरकत नाही. नको तुम्हाला जर तेलकट जास्त नको तर असंही तुम्ही खाऊ शकता. तुम्ही तेल वगैरे नाही याला परतून घेतलं तरीही चालेल. तर तेलाचा अजिबात वापर न करता तसंही तुम्ही खाऊ शकता. तर या ठिकाणी थोडंसं तेलामध्ये मी हे कोथिंबीर वडे परतून घेतलेलं आहे. सारखं हे आलटून पलटून आपल्याला हे कोथिंबीर वडी छान असं परतून घ्यायचे आहे. तर कोथिंबीर वडी परतवते वेळेस गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा, अगदी कमी करायचा नाही. अगदी कमी करताल तर तेल शोषून घेतला जातो, कारण आपण कमी तेलात हे कोथिंबीर वडी परतून घेत आहोत. तर इथे आपली मस्त अशी कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. लालसर आवडत असेल तर लालसर तुम्ही परतून घेऊ शकता, थोडीशा कमी लालसर आवडत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही हे कोथिंबीर वडी परतून घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली कोथिंबीर वडी मस्त तयार झालेली आहे. तर अगदी हेच कोथिंबीर वडी असेल तर नाश्ता तुमचा परिपूर्ण होईल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. साध्या सोप्या पद्धतीच्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.